नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आपण बघायला सुरुवात केली पुन्हा एकदा आपला महाराष्ट्र आपली जबाबदारी. आज आपण उभे आहोत, हा परिसर तुम्हाला कदाचित लक्षात येत असेल. रमेश नगरची बस त्या रोडच्या कोपऱ्याला टर्न मारते. रमेश नगर लास्ट स्टॉप जो आहे आपला, तिथं शेवटचा बस थांबा आहे, तिथे ती बस टर्न मारते. तिथून ह्या रोडने असं आलं की हा रोड इथे येऊन संपतो आणि इथे चालू चालू होतात जुन्या चाळी.
के पास है.
इकडे तुम्ही जर नीट बघितलात तर श्री साई सिद्धी पदयात्री सेवा मंडळ आपले सहस्र स्वागत आहे असं लिहिलंय. त्याच्या खाली ते तुम्हाला कळेल गोविंद कदम चाळ, रमेश नगर, अंधेरी पश्चिम, मुंबई 58. हे आहे गोविंद कदम चाळ. आणि आपण आता जिथे उभे आहोत तुम्हाला एक परिस्थिती दाखवायला आणलंय. तुम्ही जरा फक्त बाहेरनही नजर मारा काय आहे ती. आता विषय हा नाहीये, विषय हा आहे की हा होता पूर्वीचा एक ओपन प्लॉट. त्याच्यामध्ये हे लोकांनी बरेचसे दादरीचे कचरा बिचरा टाकून तो ह्या गेटच्या लेवलला आलाय. जरासा त्यांना वरती चढून तर दाखवून घे ना त्याची ती हाईट लेवल. हा पूर्ण लेवल झालेला आहे. त्याबरोबर भिंतीच्या कटून त्याचे सगळं जाते ती तो जो झाड आहे वाढलेला, हा झाड लक्षात घ्या. आता तो झाड खाली गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो त्या झाडांमध्ये काय झाले होते. ते पहा, इथे आहे श्री सिद्धिविनायक मित्रमंडळ आपले सहस्र स्वागत करीत आहे, गोविंद कदम चाळ. आता इथून जेव्हा तुम्ही येता तिथे माझ्या ह्या डाव्या हाताला तुम्ही बघू शकता ह्या भिंतीचे लेवल दाखवण्याचा प्रयत्न कर.
हा हा हा. नाही, ते चुकीचं आहे ना मग.
आता या भिंतीचे लेवल बघा तुम्ही, ही भिंत इथून सुटायला सुरुवात झाली आणि तुम्ही जसं आपण पुढे जातो तुम्हाला कळेल की हे प्लास्टर म्हणजे कलंट आहे आणि आणि इथे आल्यानंतर मात्र ही भिंत पूर्ण अशी झालेली आहे. क्लिक कर तिथे सेंटरला, म्हणजे ते लाईट येईल. आणि हे इथे समोर इकडे इथे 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 थोडं पुढे. आता बघा तुम्ही, ही जी भिंत आहे इथे ज्या गॅप दिसतात का तुम्हाला, हे बघा, इथे ही जुनी भिंत आहे. त्या जुन्या भिंतीवरती कचरा पडला, ही दगडाची भिंत आहे आणि ह्याच्यावरती ह्या विटाचं बांधकाम, सॉरी, विटाचं बांधकाम चालू झालं आणि इथे त्या मुळ्या पण बाहेर पडल्या. आणि ही भिंत अक्षरशः तो जी मगाशी भेंड्याचे झाड दाखवलं, या हे भेंड्याचं झाड जे दाखवलं त्या भेंड्याच्या झाडाच्या ह्या मुळकांड्या इथे बाहेर पडलेल्या दिसतात. आता इकडे हा घर, ह्या घराच्या पाठीमागे ही जी पूर्ण गॅप होती ही पूर्ण ती विजून गेलेली आहे, बुजले, आणि ही भिंत पूर्ण इकडे अशी कलंडली बघा, ह्या साईडला अशी कलंडलेली आहे. आता हाच विषय होता माझ्याकडे. आपण थोडंसं या गल्लीतनं बाहेर निघू आणि पुन्हा बोलू. तरी पण तुम्हाला एकदा सांगतो, विषय हा आहे, ही भिंत समजा जर का उद्या इथे कलंडली, ह्याच्या पाठीमागे पूर्ण ह्या भिंतीपर्यंत वरती माल, मटेरियल, रॅबिट, कचरा सगळं काय पडलेलं आहे. तुम्हाला तिकडनं जेव्हा दाखवलं तुमच्या लक्षात आलं असेल. मला वाटतं ह्या भिंत ह्याच्यावर चढून दाखव ना मागे काय आहे दुसरे चार पावलं बघ, आणि हे असं फोकस कर, इकडे कर, इकडे फोकस कर, खाली ह्या भिंतीच्या मागे दाखव ना बघा, आणि थोडा हात असा इकडे इकडे त्या झाडाजवळ खाली खाली खालून खाली हा आयबीएमच्या खाली हात इकडे थोडा. हा हळू एक बरोबर. हा लक्षात आलं ह्याच्या पाठीमागे काय आहे ते. माझं फक्त हा व्हिडिओ बनवण्यामागचं एकच, उद्या समजा जर का ही भिंत इकडे कोसळली तर इथे राहणाऱ्या लोकांचं, इथून कोण ये जा असेल, ही गल्ली आहे बाहेर निघायची, माझ्याकडे घे. उद्या समजा जर का इथून येण्या जाणाऱ्या कुणावरती ही भिंत जर कोसळली, कारण ह्याच्या पाठीमागे लोड आहे ऑलरेडी, आणि आत्ता तर म्हणा ठीक आहे जानेवारी महिना आहे, पण पुढच्या 6 महिन्यांनी जेव्हा पाऊस येणार त्यावेळेला ह्या माती म्हणजे पाठीमागे पडलेलं रॅबिट आणि माती ती ओली होणार, ही भिंत लूज होणार आणि त्या पाण्याच्या लोडने अवश्य ह्या येत्या पावसाळ्यात ही भिंत इथे कोसळणार. फक्त देवाच्या कृपेने एक होऊ नये की इथून येण्या जाणाऱ्या कोणावरती ते कोसळू नये म्हणून मात्र आज हा व्हिडिओ बनवतोय. तर ह्या व्हिडिओच्या बनवल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, हे व्हिडिओ महानगरपालिकेला आपण टॅग करणार, तसेच या व्हिडिओच्या दखल घेऊन महानगरपालिका पुढे काय कारवाई करते ते सुद्धा पुढे तुम्हाला नक्कीच दाखवणार. आजच्या पुरतं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.